बीड जिल्ह्यातील गेवराई नगर परिषद निवडणुकीत मतदानादरम्यान राडा झाल्याची बातमी समोर येत आहे. भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमुळे गाड्या फुटल्याचे दिसून आले. तर याचवेळी राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंग पंडित यांचे मोठे बंधू जयसिंग पंडित आणि माजी मंत्री बदामराव पंडित यांचे चिरंजीव युद्धजीत पंडित हेही समोरासमोर आल्याने गेवराईमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेवराई नगरपालिका निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असताना अचानक हिंसक वळण लागले. राष्ट्रवादीचे पंडित गट आणि भाजपचा पवार गट यांच्यात मोठा तणाव निर्माण झाला. भाजपचे माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरासमोरच दगडफेक करण्यात आली. दोन्ही बाजूने एकमेकांवर हल्ला करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. या दरम्यान विजयसिंग पंडितांचे बंधू जयसिंग पंडित आणि बदामराव पंडितांचे चिरंजीव युद्धजीत पंडित हेही आमने सामने आले. शहरात तणावाची परिस्थिती असून वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या आहेत. घटनास्थळी तणावाचे वातावरण असल्याची माहिती मिळताच गेवराईत पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. काही ठिकाणी लाठीचार्ज झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेनंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतला. या प्रकरणात आम्ही स्वतः गुन्हे दाखल करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. गेवराईनंतर माजलगावमधील प्रभाग क्रमांक पाचमध्ये पैशाच्या वाटपावरून दोन गटात बाचाबाची झाली. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला. पोलिसांनी यावेळी चौघांना ताब्यात घेतले आहे. गेवराईत काही वेळ तणावाचे वातावरण होते. यानंतर बीड येथील शाहूनगर भागात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याचे पाहायला मिळाले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.